आमदार देवयानी फरांदे विरुद्ध Sushma Andhare या नवीन वादाला आता फोडणी मिळाली आहे. Sushma Andhare विरोधात आमदार देवयानी फरांदे हे विधानसभेत हक्कभंग आणणार आहेत आणि नाशिकच्या ड्रग्ज प्रकरणावरून आता फरांदे विरुद्ध अंधारे असा सामना सुद्धा पाहायला मिळतोय. ड्रग्ज प्रकरणी मी उघडकीस आणल्यानं माझ्यावरच आरोप का असा सवाल सुद्धा आता आमदार देवयानी फरांदे यांनी केलाय आणि त्यांच्याशीच बातचीत केली आमचे प्रतिनिधी खुशाल पाटील यांनी. पाहूयात.
काल सुषमा अंधारेंनी जे वक्तव्य केलं, एकीकडे पोलिसांचा तपास जो आहे तो सुरू आहे आणि मात्र दुसरीकडे अशा पद्धतीने आरोप प्रत्यारोप होत आहेत, कसं पाहता?
ड्रग्ज प्रकरणामध्ये आपण बघत आहात की मी गेल्या दीड वर्षांपासून काम करत आहे. नाशिकला ड्रग्ज मुक्त करणं हे माझं स्वप्न फक्त नसून माझा एक मोठा लढा आहे त्याच्यासाठीचा. ह्या ड्रग्जच्या व्यवसायामध्ये असलेल्या अनेक लोकांची माहिती मी गृह खात्याला दिली, त्याच्यावरती कारवाई देखील मोठ्या प्रमाणामध्ये झाली. आपण बघितलं असेल की राज्याच्या इतिहासामध्ये गृह खात्याच्या माध्यमातून एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पहिल्यांदाच कारवाई झाली. जवळपास पन्नास हजार कोटी रुपयांचे ड्रग्ज, एवढी मोठी काट कारवाई हे मला असं वाटतं देशामधली सर्वात मोठी कारवाई असावी. त्याबद्दल मी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं मनापासून अभिनंदन करते. सुष उबाठा सेनेच्या नेत्या Sushma Andhare हे कुठलीही माहिती न घेता केवळ राजकीय आकसापोटी ते काही आरोप करतात. त्यांनी आरोप जरूर करावे, पण ते पुरावानिशी आरोप करावे. कारण नसताना वातावरण खराब करण्याचं त्यांनी काम करू नये. लोक प्रत्येकाला जाणतात, आम्ही गेले तीस वर्ष ह्या शहरामध्ये काम करतोय. त्यांनी मध्यंतरी माझ्या विरोधामध्ये एक अशी पत्रकार परिषद घेतली होती, त्याच्यामध्ये त्यांनी माझं नाव नाही घेतलं. त्यांना एक निनावी पत्र तर ज्याच्यामध्ये माझ्या नावाचा उल्लेख असलेलं ड्रग्सची रिलेशनचं अशा पद्धतीचं त्यांना एक निनावी पत्र गेलं होतं. खरं तर निनावी पत्राला आपण कधीच त्याला कुठलाच आधार नसतो. राजकीय आकसापोटी असे पत्र पाठवले जातात विरोधकांकडून, परंतु सुषमा अंधारेंनी त्याची पत्रकार परिषद घेतली आणि त्यांना त्यांच्या नावाने गेलेलं ते निनावी पत्र त्यांनी प्रसारमाध्यमांना दिलं, ते नाशिकमध्ये पोचलं, काही प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींनी माझ्यापर्यंत पोचवलं. माझा प्रश्न आहे सुषमा अंधारेंना की त्यांच्या नावाने असलेलं प्रश्न पत्र जर ते ते प्रसारमाध्यमांकडे कसं जातं, ते नाशिकमध्ये कसं जातं? आणि त्यामुळे कारण नसताना मी भारतीय जनता पार्टीचं काम करते, मी ड्रग्सच्या विरोधामध्ये लढा देते. ललित पाटी हा उबाठा सेनेचा होता आणि मी ह्याच्या विरोधामध्ये मोठा लढा गेल्या दीड वर्षांपासून देत आहे ड्रग्सच्या विरोधामध्ये, म्हणून ते माझ्यावरती आरोप करतायत. आणि त्यामुळे अशा पद्धतीने त्यांच्याकडे कुठलीही माहिती नसताना निनावी पत्राच्या त्यांनी ते पसरवलं सगळ्या ठिकाणी आणि म्हणून मी उद्या त्यांच्यावरती हक्कभंग आणणार आहे.